शेतकरी मित्रांनो रामराम. शेतकऱ्याचं हुकमी पीक म्हणून आपण तुरीकडे पाहतो. तुरीचे जसे पाहिले तर आपण भरपूर काही व्हिडिओ टाकलेले आहेत. आजचा व्हिडिओ स्पेशल यासाठी आपण दाखवतोय, चर्चा करतोय शेतकऱ्यांबरोबर की चिभड जमिनीमध्ये तूर होऊ शकते का, या गावामध्ये आसपास तूर उबळती म्हणून तूर घेतल्या जात नाही, तर या ठिकाणी यांचं सरांचं नियोजन कसं राहिलं त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तुम्ही जर बघितले असेल तर आपले शेतकरी बांधव भरपूर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जमा झालेले आहेत. त्याचं कारण असं की तूर तसं पाहिलं तर कमी खर्चिक, कमी मजूर लागणारं पीक आहे. त्याच्यानंतर त्यापासून आपल्याला बिया तर मिळतात, म्हणजे तुरी तर मिळतात, पण भूससुद्धा जनावराला, शेळ्याला सुद्धा चांगलं फायदेशीर होतं. जमिनीचा पोत सुधारणारं हे पीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या घडीला मजुराची टंचाई जी आहे, ते मजुराची टंचाई संपवणारं पीक म्हणजे तूर. तर चिभड जमिनीमध्ये कसं होतं, फवारण्या काय काय घेतल्या गेल्या, कारण की बऱ्यापैकी अडचणी असतात. त्यानंतर अंतराच्या बाबतीमध्ये आपण अंतर तीन बाय तीन, चार बाय चार, ऊन जवळजवळ सहा फूट, आठ फूट, दहा फुटावर सुद्धा, सोळा फुटावर सुद्धा आपल्याला व्हिडिओ टाकलेला आहे. तर सरांचं दहा फुटाचं अंतर, त्याबद्दल ते समाधानी आहात का आहेत का त्यांना आपण विचारू. तर तुरीचं उत्पन्न वाढवण्यासाठी जे जे मुद्दे असतील ते त्या मुद्द्याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. बऱ्याचशा शेतकरी भावांचे काही प्रश्न असतील तेही सरांना विचारून त्यांचे सुद्धा उत्तर आपण त्यांचे घेण्याचा आपण प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो राम राम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहत आहात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण या यूट्यूब चॅनलवरती शेतकऱ्यांना शक्य होतील शेतकरी जे प्रयोग करतात असे आपण भरपूर व्हिडिओ टाकत असतो. ते बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. फेसबुक पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर आपण सरांची आता ओळख घेऊ. सर राम राम, आपल्या एकदा ओळख करून द्या.
राम राम. मी विश्वनाथ दहे, राहणार मानवत, नागरजवळा येथे माझी शेती आहे. आणि या शेतीमध्ये सर्व पिकं करता करता आपण सोयाबीन आणि सोयाबीनला रेट मिळत नसल्यामुळं एखाद्या चांगल्या कडधान्याच्या पिकाकडे वळायचा प्रयत्न केला. परंतु आमच्या शेतीमध्ये भारी जमीन, पाणी धरणारी जमीन असल्यामुळं तूर उमळायची म्हणून आम्ही बंद केली होती. परंतु मध्यंतरी आम्हाला बी डी एन सा दोन हजार तेरा एक्केचाळीस गोदावरी नावाची तूर तुरीचं वाण आम्हाला मिळालेलं आहे. त्या वाण नुसतं वाण जरी भारी मिळालं तरी त्याचा तुम्ही वापर कसे करता, त्याच्यावर मशागत कशी करता त्याच्यावर अवलंबून आहे. तर पहिला प्रयोग मी केला बेडचा. बेड एवढ्यासाठी की पाण्याचा निचरा होतो, बेडमध्ये ओल राहते आणि जास्तीचं पावसाचं पाणी निघून जातं आणि तुळी तुरीच्या मुळाच्या भोवती जो बुरशीजन्य रोग येतात आणि ते रोगराईला बळी पडते, त्याला अटकाव करण्यासाठी हे बेड मला फार उपयोगी पडले. त्याच्यासाठी मी पूर्ण शेतामध्ये पाच फूट रुंदीचे बेड यंत्राने ट्रॅक्टरने बेड पाडून घेतले. दोन बेडवर टोकन यंत्राने तुरीचे टोकन केलं. त्या टोकन केल्यानंतर एक बेडमधला सोयाबीनसाठी सोडला, पुन्हा दोन बेडवर पाच फुटाच्या बेडवर टोकन केलं, म्हणजे पाच फूट दहा फूट आणि पाच फूट असा डबल पट्टा तयार झालेला आहे. हा डबल पट्टा माझा एवढ्यासाठी उपयोगी पडला. नंतरचे जे स्प्रे तिसऱ्या चौथ्यानंतर लोकांना अडचण आली, पाच फूट सहा फूट सात फूटवाल्यांना जी अडचण आली ती मला अडचण आलेली नाही, कारण दहा फुटाच्या गॅपमधून आम्ही एस टी पी ट्रॅक्टर चलित एस टी पीनं स्प्रे केला जाताना आणि येताना, त्यामुळं आमचा स्प्रेचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. त्यामुळं मिनिमम अंतर हे तुम्ही आठ फूट घ्या, मी घेतलेलं आहे दहा फूट पाच फूट, त्यामुळं हे अंतराच्या बाबतीत झालं. टोकन आपल्याला जवळजवळ तूर पेरायची सवय, लावायची सवय नाही, त्यामुळं मी अंतर मला पण पटत नव्हतं, परंतु आम्ही सहा इंचावर टोकन केलं आणि पंधरा दिवसानंतर ते उपटून घेतलं. एका आड एक रोपं उप पंधरा दिवसांनी उपटून घेतले, एवढ्यासाठी की अंतर त्याचं आम्हाला एक फूट करायचं होतं. अंतर हे फार महत्त्वाचं आहे, कारण जर अंतर ठेवलं तर त्याचं बूड, त्याचं झाड, कॅनॉपी झाड झाड तुरीची मेंटेन होते आणि फांद्या खूप वाढतात. लावल्यानंतर हे आम्ही बेसल डोस वगैरे बेड क करण्याच्या वेळेसच टाकलेला आहे, डी ए पी आणि गंधक, त्यामुळं बेडमध्ये सगळं खतं झाल्यानंतर लावून घेतलं. आणि तिसाव्या दिवशी ज्यावेळेस तुरीचं झाड असं एवढ्या उंचीचं होतं त्यावेळेस फक्त याचा शेंडा जो आहे ना, फक्त शेंडा कट केलेला आपण, बाकी काही नाही. या शेंडा कट केल्यानंतर इथून तीन चार फांद्या चांगल्या जबरदस्त फा फळफांद्या निघाल्या, त्याच फांद्या आपल्याला जोपासायच्या पुढे कामी येतात. तीस दिवसाच्या नंतर एक सत्तर दिवस वाढ झाल्यानंतर तुरीचं झाड असं मोठं उंच होतं एवढ्या साईजचं. त्याच्यानंतर त्याला फांद्या फुटल्यामुळं प्रत्येक ह्याचा एक एक शेंडा जर खुडला आपण, हे मॅन्युअली पण करू शकता आणि एक पंखाचलित कापणी यंत्र येतं त्याची त्याच्यासहितसुद्धा तुम्ही करू शकता. ह्या दोन खुडण्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत, त्याची शिफारस आहे, तीन आहेत परंतु तीन होऊ शकत नाहीत. ह्या दोनही खुडणीमुळं झाडाचं बूड हे मो जाडजूड झालेलं आहे, फळफांद्या जास्त झालेल्या आहेत. पहिल्या तीस फुटाच्या तीस दिवसाच्या आणि सत्तर दिवसाच्या दोन्हीच्या वेळानंतर त्याला फळफांद्या भरपूर लागल्या आणि प्रत्येक फळफांदीला भरपूर माल लागलेला आहे. आणि तो माल टिकण्यासाठी आपण काय केलं, झिरो बावन्न चौतीस बारा एकसष्ट झिरो फुटव्यासाठी आणि बुरशीनाशक वेळोवेळी घेतलेले आहेत. आणि ज्या ज्या वेळेस आपल्याला वाटेल की बाबा वातावरणात बदल झालेला आहे तर ट्रायकोटर्माची आम्ही ड्रेंचिंग केलेली आहे. ट्रायकोटर्मा, बायोरिच अशा, आणि इवन आम्ही बुरशीनाशकासोबत ह्युमिक ॲसिडसुद्धा ड्रेंचिंग केलं, एवढ्यासाठी की मुळी वाढावं. मुळी मजबूत झाल्यानंतर ॲटोमॅटिक ते शेंगा पण फांद्या पण वाढल्या आणि आताची स्टेज तुम्हाला मिळालेली आहे.
सर, त्याच्यामध्ये तुम्ही उबळू नये, सगळ्या शेतकऱ्याचं बऱ्याचशी चर्चा करताना बरोबर आहे ना, तर ह्या भागामध्ये जास्त तूर उबळायचं प्रमाण आहे, म्हणजे याचा अर्थ जमीन चिकट आहे किंवा मग जमीन भारी आहे आणि त्याच्यानंतर पाऊस जास्त पडला की ती उबळते.
हो हो हो
तर त्या उबळू नाही म्हणून तुम्ही काय काय उपाययोजना केलेली आहे ते एकदा नक्कीच सांगा.
हां, सर्वात महत्त्वाचा उबळण्याचा जो मेन प्रॉब्लेम आहे आपल्या तुरीमध्ये तो तो येऊ नये म्हणून आम्ही पूर्वनियोजित कार्यक्रम केलेला आहे. तर तो म्हणजे तीस पस्तीसव्या दिवशीच ज्यावेळेस आम्ही कटिंग केली त्याच्यानंतरच आम्ही त्याला ट्रायकोडर्मा आणि ह्युमिक ॲसिडची ड्रेंचिंग केली, मुळी पण वाढली आणि त्याच्यामध्ये जी मूत्र मित्र बुरशी असते त्या मित्रबुरशीमुळं वातावरण तयार होतं आणि त्याच्यामध्ये तिची वाढ होत असते.
बुरशी
आणि विद्यापीठाचं जे बायोमिक्स आहे ते पण आम्ही त्याच्यात टाकलं, म्हणजे याच्यामुळं खाली जे जमिनीमध्ये मातीतले जे रोग आहेत बुरशीजन्य रोग त्याच्यावर अटकाव झालेला आहे.
हो बरोबर. म्हणजे सगळ्यांना नक्कीच याचं उत्तर मिळालं असेल. आपण ट्रायकोडर्मा, त्यानंतर बायोमिक्स, त्यानंतर बायो रिच नावाने त्याचे जीवामृत टाकतात, वेस्ट डिकम्पोजर टाकतात, या सर्वांच्या माध्यमातून त्यांच्या जमिनीतलं जे हानिकारक बुरशी आहे ती घालवली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी बेड सिस्टीम केलेली आहे. प्रत्येक पाच पाच फुटावरती बेड टाकून घेतला, मधला बेड एक दोन बेड ठेवून एक बेड मोडून टाकला आणि दोन बेडवरती लागवड जी तुरीची झाली त्यामध्ये पाणी निचरा चांगला झाला, पाणी मुळ्याला लागलं नाही, मुळ्या सडल्या नाही.
नाही लागत
दुसरी गोष्ट, बेड असल्यामुळं मुळ्याला दुखापत झाली नाही, त्याच्यामध्ये बुरशीला शिरकाव करण्याचा अटकाव होतो बऱ्यापैकी आणि त्याच्यानंतर उबळायचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर मित्र बुरशी असतील जमिनीमध्ये तरच तुम्ही तुरीचं पीक चांगलं दरवर्षी दरवर्षी घेऊ शकता. आता माझा जर सांगाल तर जवळजवळ तीन वर्ष सलग मी तुरीचं पीक घेतलेलं आहे, चांगला रिझल्ट आहे माझा, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ तसे टाकलेले आहेतच. पण मित्र बुरशीशिवाय तूर लावू नये, होणारा खर्च फार कमी आहे. काही ग्रॅम दहा पंधरा ग्रॅमने बीज प्रक्रिया करावी लागते आणि एक महिन्याच्या नंतर एक चार लिटर सोडावं लागतं आणि किंवा किंवा मग वेस्ट डिकम्पोजरचा याचा आधार तुम्हाला घेता येईल. म्हणजे फार कमी खर्चामध्ये तुम्हाला त्याचा रिझल्ट हा घेता येतो. बरं सर, शेंडा खुडणी जो आहे तर शेंडा खुडणी केल्याशिवाय तर तूर एवढी जुळणारच नाही, बरोबर आहे?
नाही जुळणार. त्याच्याला आपल्याला फळफांद्या वाढवण्यासाठी शेंडा खुडणी फार महत्त्वाची.
बरोबर. कापूस आपण दाट लावायला सांगतो, बरोबर आहे, चार बाय एक, तीन बाय एक, अडीच बाय एक असा पण चालला कापूस आता.
हो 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 हो
पण तितक्याच तुलनेमध्ये जर तूर जर गृहीत धरलं तर तूर जास्तीत जास्त वाढवायला सांगतो. आता तुमची तूर जवळजवळ मधलं अंतर दहा फूट आहे आणि ते सुद्धा जुळलेलं आहे, बरोबर आहे.
वाढवा दहा फुटाचं मिळालं मिळालं हां हां
तर शेंगा सुद्धा खूप चांगल्या लागलेल्या आहेत.
हो
तर गोदावरी नावाचं विद्यापीठानं संशोधित केलेलं हे वाण आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही एका जागेवरती एकच बी ठेवलेलं आहे, बरोबर.
एकच बी एकच बी हो.
तर एक दोन तीन चार आपल्याला सवय काय असते, फुकट असतं, घरचं असतं, त्याच्यामुळे एका जागेवरती बचकभर टाकायचं आणि त्याच्यानंतर तिची स्पर्धा होऊन प्रॉब्लेम वाढते.
जास्त जास्त हो हो एकच एकच एका फुटावर एक झाड पाहिजे.
तर एकच राहायला पाहिजे, बरोबर, एकच फूट पाहिजे. आणि अंतराच्या बाबतीत जर तुम्ही सांगाल तर तुम्हाला योग्य अंतर आतापर्यंत, आता तुमच्या जमिनीत दहा फूट आहे, तर योग्य अंतर तुम्हाला काय वाटतं?
हो. आठ हलकी जर जमीन असेल मीडियम टाईपची तर त्यांनी आठ फुटाच्या आतमध्ये जायचंच नाही.
हो, बरोबर
आता माझं पाच आणि दहा म्हणजे ॲव्हरेज साडेसातचं होतं, परंतु ही भारी जमीन असून माझं साडेसातचं जुळलं आणि दहा फुटामध्ये मी स्प्रेसाठी घेतलं.
बरोबर बरोबर बरोबर
जर हलकी जमीन असेल तर त्यांनी चार फुटाचा आणि आठ फुटाचा असा पट्टा करावा, म्हणजे आठ फुटातून त्यांना स्प्रे करता येईल.
जोडवळ नक्कीच,
हां, ड्रोनची ड्रोनची वाट बघायची जरूरत नाही. पाच फूट सहा फूट केलेल्या प्रत्येकाचा तिसऱ्या फवारणीनंतर शेतात जाता येत नाही.
बरोबर.
हां, त्यामुळं
जोडवळ हा विषय एक चांगला आहे. त्याच्यानंतर जर तुमच्याकडे ठिबक जर असेल तर सर एक जरी लावली तरी ते तेवढं कव्हर करतं.
एका ठिबकवर हां
कारण की आपण जवळजवळ तसे व्हिडिओसुद्धा टाकलेले आहेत की पंधरा पंधरा सोळा सोळा फुटाचं क अंतरसुद्धा तूर कव्हर करते.
कव्हर करते कव्हर करते.
पण एकच अडचण आहे की तिचे शेंडे खुडणी झाली पाहिजे, बरोबर आहे.
शेंडे खुडायला पाहिजे वेळेत, त्या वेळेत. हां हो, तीस आणि साठ, तीस साठ नव्वद असं दिल्यापर्यंत नव्वदच्याने होत नाही.
एक तिसाव्या दिवशी, दुसरा साठाव्या दिवशी आणि नव्वद, एक ऐंशी ते नव्वद दिवस. हा
दोन जरी केले तरी एवढी आपल्याला उत्पादकता मिळू शकते.
बरं, जर तुम्ही तीन खुडण्या केल्या तर जास्तीत जास्त त्याला फुटवे येऊन, जितके फुटवे तितका पोटरा, जितका पोटरा तितक्या तुरी, तर असं त्याचं गणित आहे.
कुठे तुरी.
त्याच्यामुळं नक्कीच तूर हा विषय फार चांगला, शेतकऱ्यांना पुरणारा असा आहे. त्यानंतर एस आर टी पद्धतीनं जे सरांनी बेड केलेले आहेत तर त्याचा सुद्धा फायदा चांगला सरांना दिसून आलेला आहे. बरं, तणनाशकाचा जर विचार आपण जर केला तर तणनाशक कशा प्रकारे तुम्ही या तुरीमध्ये वापरले?
आता सोयाबीन असल्यामुळे आम्ही काय केलं, शाखेत म्हणून एक औषध भेट स्प्रे केलं, ते हे दोघाला पण चालतं, म्हणजे तुरीला पण चालतं आणि सोयाबीनला पण चालतं.
बरोबर बरोबर,
आणि आंतरपीक म्हणून आम्ही सोयाबीन घेतलं होतं. राहिला प्रश्न नंतर सोयाबीन निघाल्यानंतर जे तण होतं ते तण जास्त वाढू नये म्हणून आम्ही याचा कोणतं घेतलं होतं, राऊंडअप घेतलं होतं.
हो, राऊंडअप, बरोबर,
राऊंडअपने सगळं मारून घेतल्यामुळं सगळं व्यवस्थित हु हुड लावून मारलेलं आहे, त्यामुळं तण आहे पण जाग्यावर मेलेलं आहे.
हुड लावून मारलं, बरोबर आहे.
हां
तर राऊंडअप जर मारायचा असेल तर हुड लावूनच मारा, आणि मारायचा असेल तर तुमचा जो मारणार असेल तो तुमचा वैयक्तिक जवळचा असला पाहिजे असंच मारा.
हो,
जर गावातला मजूर तुम्ही सांगितलं आणि जर हवा असेल आणि जर राऊंडअप तुम्ही मारलं तर त्याचे जे हवा उडते, बाष्प उडतं, त्यामुळे तुमची तुरीलाही भटका बसतो. हे तणनाशक हे दुधारी तलवार आहे, फायदा जेवढा करतं त्यापेक्षा नुकसानही ते जास्त करू शकतं. त्याच्यामुळं हा पर्याय चांगला आहे, पण तो तुम्ही जसा तुम्हाला होईल तसा निवडावा. दुसरी गोष्ट, तुम्ही जर मजूर लावून जर खुरपणी करत असाल तर जर ज जमीन कमी असेल आणि जर शक्य असेल तर नक्कीच चांगली गोष्ट आहे, पण आताच्या घडीच्या हिशोबानुसार ते काही जुळणं शक्य नाही आहे.
नाही जुळणार.
तर नक्कीच त्याचा आपण वापर करायला पाहिजे. आपल्याकडं हार्वेस्टरवाले साहेब सुद्धा आलेले आहेत, ज्यांचा आपण व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे, तर त्यांचा पण आपण घेऊ.
या पुढे या.
कारण की काढ लाव लागवड सरांनी सांगितली, आलेलं सरांना सांगितलं, काय केलं तेही सरांना सांगितलं, पण याच्यानंतर आता हार्वेस्टर यांच्याकडे आलं, कशा प्रकारे निघतं साहजिकच आहे. महाराष्ट्रामध्ये हा व्हिडिओ किंवा महाराष्ट्राच्या बाहेर हा व्हिडिओ पाहणार नाही, कुठलंही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, त्यांची मशीन लावणारे तुम्ही अशातला प्रकार नाही आहे, पण मशीनने काय काळजी घ्यावी हे आपण त्यांच्याकडून अधिक जाणून घेणार आहोत. तर भाऊ, आपण या सरांनी सांगितलं कशा प्रकारे आता त्याची लागवड झाली, का कशा प्रकारे त्यांनी मित्रबुरशीचा वापर करून चांगली तूर आणलेली आहे आणि खूप खूप अप्रतिम असं पीक आलेलं आहे. तर अशा प्रकारचं जे पीक आहे हे पीक तुमच्या मशीनने कापता येतं का? दुसरी गोष्ट, जर आता हे खाली वाकलेलं आहे तर ती मशीन उचलती का, नुकसान काही यातून होतं का, याचे सुद्धा उत्तर नक्कीच आपण द्यायला हरकत नाही. आपल्या एकदा ओळख द्या.
नमस्कार, मी सतीश तौर. माझं माऊली हार्वेस्टर म्हणून फर्म आहे. माझ्याकडं भरपूर पंचवीस एक मशीन आहे. माझा एकच पहिल्यापासून कन्सेप्ट आहे की शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त उत्पन्न कसं घेतलं पाहिजे आणि उत्पन्न घेतल्यानंतर त्याला यांत्रिकमध्ये कसं कन्वर्ट करायचं, की त्याला जो काढणीच्या वेळेला होणारा त्रास आहे तो कसं कमी करायचा. आता आपण इथं जर बघितलं असेल तर पूर्ण तुरीच्या शेंडे जमिनीवर टेकलेले आहेत.
हे खायला
मग आता हे काढायचं कसं, याचा आम्ही पाच वर्षापूर्वीच एक ॲनालिसिस करून त्याच्यावर उपाय शोधलेला आहे. तर आम्ही तर शेतकऱ्याला एवढी खात्री देऊ शकतो की आमच्या मशीननं एक पट्टा काढायचा आणि त्याचं वजन किलोत करायचं आणि लगेच त्याच दिवशी मॅन्युअली काढून तुम्ही ते मळणी यंत्रातून काढून त्याचं वजन ॲनालिसिस करा आणि दोन्हीची तुलना करा, कुठं कमी आलं.
नक्कीच हेच
म्हणजे इतकी खात्री आमच्या मशीनची आम्ही तुम्हाला देऊ शकतो.
नक्कीच
आणि याच्यामधून तुम्हाला जर भुसाही पाहिजे असेल तर त्याच्यासाठी सुद्धा आम्ही व्यवस्था केलेली आहे, तर भुसा सुद्धा तुम्हाला मिळू शकतो याच्यामधून.
बरोबर. अंतराच्या बाबतीत जर विचार करता ठरलं तर तुम्हाला योग्य अंतर मशीनसाठी कुठलंही चालतं काही चांगलं आहे,
नाही, आम्हाला तसं अंतराची काही हे नाही आहे.
काय फरक काय फरक पडत
मर्यादा नाही आहे.
हां, फक्त आमची अडचण एकच आहे, जर आम खोड जर खूप मोठं असेल तर मग हार्वेस्टर चालत नाही.
बरोबर.
म्हणजे साधारण अंगठ्यापेक्षा किंवा पायाच्या अंगठ्या एवढं असेल तर चालतं. आता इथं जी स्थिती आहे याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही, पण जर असं मनगटासारखं बूट झालं तर ते मशीन नाही कापू शकणार.
हम्म बर
हां, पण आमच्या मशीनची वैशिष्ट्य एकच आहे, दहा क्विंटलमध्ये एक किलो ही डाळ होणार नाही, ही आमची खात्री.
बरोबर. आणि रेटच्या बाबतीमध्ये?
रेट तीन हजार रुपये एकरचा आहे.
बर, तर त्याच्या त्याच्यामध्ये समजा जर भुसाची व्यवस्था असेल तर काही वेगळा?
हां, तर तुम्ही आम्ही नाही तीन हजारामध्ये भुसा काढून देऊ, म्हणजे ज्या शेतकऱ्याला पाहिजे त्याला फक्त त्याला स्वतःचा एक माणूस त्याच्यासोबत द्यावा लागतो, तर त्याच्यामध्ये ती सुद्धा व्यवस्था केलेली आहे.
बर बर, नक्कीच. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. सर, काढणीचा विषय आहे, भाऊंनी सांभाळलेला आहे.
हो,
ब आता ह्या वाणाविषयी, गोदावरी वाण तुम्ही लावले, कृषी विद्यापीठाचाच वाण आहे, तर पांढरा कलर आहे आणि शेंगाचा दाणा जो आहे तो जवळजवळ चार पाच नाही दिसत पण चार आहे, बरोबर आहे?
पांढरा कलर आहे, चार दाणे, चार चार ॲव्हरेज ॲव्हरेज सर्व दा चार दाण्याच्या शेंगा आहेत.
बरोबर.
हां,
लागवड ही जूनमध्येच केल्या जाते, त्यानंतरच्या हंगामासाठी हे वाण नाही आहे आणि नंतरच्या हंगामासाठी जी तूर आहे त्याबद्दल मी अजून ते बघितलेलं नाही आहे.
हो, हां,
तर हे जूनमध्ये लागवड करणारं मान वाण एकशे ऐंशी दिवसाचा याचा कालावधी, बरोबर?
एकशे ऐंशी दिवसाचा कालावधी आहे.
बरं, या वाणाविषयी अजून तुम्हाला काय सांगायचं आहे?
या वाणाविषयी म्हणजे कसं आहे, एकमेव काळजी घ्यायची की फुलोरा कंडिशनमध्ये पाणी द्यायचं नाही, कारण पाणी हे तानावर ठेवायची.
बरोबर,
जास्त पाणी झालं तर ह्याला फ्लॉवरिंग पाला जास्त येऊन नव्यानं फु फुलोरा येतो आणि ते उत्पन्नात आपल्याला घट येते.
हो, बागायती वाण आहे, बरोबर
त्यामुळं तानावर पाणी देत गेलं. आता माझी ही पूर्ण जे तूर आहे याला पावसाव्यतिरिक्त एकही पाण्याचा थेंब दिलेला नाही. पाण्याचं नियोजन आहे, दोन बेडमधून पाणी सोडण्यासाठी सुविधा केलेली आहे, कधीच पण सोडू शकत होतो, परंतु वेळोवेळी पाऊस पडत गेला आणि शेवटी हे बेड असल्यामुळं ती जी ओल आहे ती टिकून राहिली, म्हणून हार्वेस्टिंगपर्यंत मला पाणी याला द्यायची जरूरत नाही पडलं.
बरोबर
प्रत्यक्षात ही बागायती वाण आहे गोदावरी, त्यामुळं बागायती सुविधा असेल तरच त्यांनी लावावी, नसता लावू नये.
बरोबर.
नस
आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला पाण्याची अडचण खरी गरज आहे का हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर दुपारी सकाळी सकाळी रानात जायचं एक आठ वाजेच्या दरम्यान. जर सगळे पानं आकाशाच्या दिशेने वर करून राहिले असतील फांदीचे तर असं समजायचं की आपल्या तुरीला पाणी द्यायची गरज आहे. वापसा पद्धतीवर रान असलं तर चांगलं, जर ओल असेल तर तुम्हाला पानं वर असे झालेले दिसणार नाही, तर ते खाली झालेले दिसतील. एक सोपं साधं सरळ आहे की नाही सर?
हो,
ते एक कारण आहे. एकरी जास्तीत जास्त एक पाऊण किलोच्या दरम्यान तूर लागेल माझ्या मते लावायला.
एक दीड किलोपर्यंत टोकन केलं तर दीड किलोमध्ये होतं.
बर
तर खातगाव पैठण तालुक्यामध्ये सर्वांनी काय केलं, आठ फुटावर पेरून घेतली आणि नंतर विरळणी केली पंधरा दिवसानंतर.
बर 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 पाखर खाते, हो हो
म्हणजे काय बऱ्याच वेळ मा मॅनपॉवर असतं नसतं, तर त्यामुळं ही पद्धत चांगली आहे सर्वांसाठी. म्हणजे सर्वाकडंच मॅनपॉवर नाही मिळत, त्यावेळेस बायका नाही मिळाल्या, लागवड नाही झाली, तर आपण असं पण करू शकता, आठ फुटावर तुम्ही पेरून घ्या जे काय तुमची पेरणी यंत्र असेल त्याने, आणि त्याच्यानंतर मिनिमम त्याच्यातलं एक फुटाचं अंतर सोडून बाकीचे रोपं उपटून घ्या.
हो, बरोबर बरोबर.
विरळणी करणं महत्त्वाचं आहे. हां,
त्याला ते वाणी पैसे हे जरा जास्त खाते, त्यानंतर चित्र टिटव्या हे जरा उकरून जास्त खाते, त्याच्यामुळे शेतकरी टाकताना जरा शिल्लक टाकतो. सरांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे टाकल्यानंतर ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यांनी तसं करायला हरकत नाही. आणि जर शक्य नसेल तर टोकन यंत्राने धूळपेरणी करायला हरकत नाही, कारण की होणारा खर्च हा बियाण्याचा कमी आहे. सर, फवारणीच्या बाबतीमध्ये जर विचार करायला ठरलं तर आपण जैविक आणि रासायनिक दोन्ही पद्धतीनं तूर आणलेली आहे आणि खूप चांगलं पीक तुमचं आलेलं आहे.
हो.
तर जैविक आणि रासायनिक फवारण्या काय काय दिल्या आणि त्यांनी काय काय फरक पडला हा नक्कीच आपण सांगा.
आता रा प्रत्येक फुलावर पानावर जे रसशोषक किडी येतात त्याच्यासाठी आम्ही काय केलेलं आहे की गोकृपा सर्वात चांगलं प्रॉडक्ट आहे, अहमदाबादचे गोपालभाई सुतरिया यांनी पाठवलेलं आपल्या शेतकऱ्यासाठी.
बरोबर
गोकृपा, डिकम्पोजर, ई एम द्रावण अशा प्रकारचे जैविक निविष्ठा आम्ही स्वतः शेतात तयार करून कमी खर्चात त्या स्प्रे केल्यानंतर आठ दिवसाच्या फरकानं रासायनिकच्या स्प्रे केल्या. ज्या रासायनिकच्या स्प्रेने म्हणजे रिस्क नको म्हणून त्या स्प्रे घेतल्या, कशासाठी की यदा कदाचित अळीचे अंडी राहिली असतील आणि पुन्हा शेंगाच्या वेळेस अंडी तून अळी झाली आणि पुन्हा कंट्रोल करता येणार नाही, म्हणून आम्ही त्याला रासायनिकच्या पण घेतल्या. रासायनिकमध्ये आम्ही रासायनिकच्या अळीनाशकासोबत म्हणजे प्रोक्लेमसारखे औषधं किंवा बुरशीनाशक त्याच्यासोबत आणि बारा एकसष्ट झिरो फ्लॉवरिंगपर्यंत आणि त्याच्यासोबत जेवढे जीवाणू आपल्याला सोडता येतील ड्री ड्रेंचिंग पण केले आम्ही त्याच्यामध्ये, त्यामुळं त्याची हेल्दी कंडिशन राहिली. आतासुद्धा झाडाचा पाला भरपूर आहे, त्यामुळं पाल्यामध्ये शेंगाची शेंगा बनण्याची ताकद अजूनही पाल्यामध्ये, त्यामुळं ते हिरवे राहिले. ते केवळ जैविक स्प्रेमुळे झाले, रासायनिकमुळं हे शक्य झालं नसतं, कारण दो दोन्हीची जोड दिली आम्ही, म्हणून त्याच्यामध्ये ताकद राहिली.
बरोबर,
जीवामृत पण आम्ही त्याच्यामध्ये स्प्रे करतो.
बरं बरं. तर नक्कीच जैविक आणि रासायनिक दोन्ही संबंधी जर साधला तर आपली शेती सुखकर होत होऊ शकते. तुम्ही जर हट्ट धरला की फक्त जैविकच करायचं तर तुमच्याकडे मॅनपॉवर असेल तर शक्य आहे, मॅनपॉवर नसलं तर शक्य नाही. फार चांगली गोष्ट आहे, जैविक करताय निसर्गाशी, पण दुसरी गोष्ट माणसाशी सुद्धा निगडीत येते, मजुरासाठी निगडीत येते, त्यामुळे ती एक काळजी आहे. दुसरी गोष्ट सर, आपण आता स्वतः शेतीमध्ये राहून शेती करत नाही, जाऊन येऊन बांधावरची शेती किंवा मग करून घेणाऱ्याची शेती.
नाही करत. बांधा बांधा बांधा
बरं, तुम्ही याच गोष्टीत जर तुम्ही कापूस लावला असता तर तुमच्या अडचणी तुम्हाला दर आठ दिवसाला बाया पाहावं लागल्या असते, बरोबर आहे.
हां हो
त्या बाया येसणं, त्याचा कापूस मोजणं, त्यांचा पैसे चुकवती करणं आणि त्याच्यानंतर सात हजार रुपयाने कापूस विकणं, ही सगळी प्रोसेस त्याच्यात आली असती.
बरोबर बरोबर.
एकंदरीत आपल्या भागात, आता तुमच्या भागातलं मला माहीत नाही, पण एक सात सहा आठ दहा क्विंटलच्या दरम्यान होतो.
हो हो
दहा ते बारा रुपये किलोचा भाव आहे.
हो
जर पाठीमागं जर राहिले पैसे तर माझ्या मते दहा हजाराच्या दरम्यान पैसे राहिले तर राहतील शेतकऱ्याला, राहिले तर ते पण
हो
त्याच्यापेक्षा जास्त नाही.
त्याच्यापेक्षा जास्त नाही. त्याची मजुरी धरली तर ते बी राहणार नाही. पण तसं पाहिलं तर आता यांनाच विचारू ना भाऊ, एकरी आता तुमच्याकडे हार्वेस्टर जवळजवळ पंचवीस तीस हार्वेस्टर आहे आपल्या, अठ्ठावीस ते तीस.
हो हो
तर हे जे ॲव्हरेज आता तुम्हाला तुम्ही भरपूर प्लॉट बघता, तर सध्या जी तूर उभं आहे आता याच्यात तर ड्रॉबॅक तर काहीच नाही आता, आता याच्यात नुकसानीचं पातळी ओलांडलेली आहे, तर किती क्विंटल होईल अंदाजन?
नाही.
माझ्या हिशोबाने आता इथं जे बघितलेलं आहे अकरा ते बारा क्विंटलपर्यंत एकरी ॲव्हरेज यायला पाहिजे आरामशीर.
दहा क्विंटल तर आरामात येईल,
दहा क्विंटल तर नक्की येईल, दहा प्लसच होईल.
बरोबर. दहा प्लस होईल. एक अर्थशास्त्र जर समजून घ्यायचं ठरलं तर दहा हजाराचा भाव सध्या चालू आहे, नऊ हजाराचा, दहा हजाराचा, बरोबर. ऐंशी एक ऐंशी नव्वद हजाराची होती तर ऐंशी हजार धरू.
आठ हजारही पकडला आपण
झालेला खर्च सर एकंदरीत एकरवर किती असेल?
एकरी वीस हजारपर्यंत खर्च झाला, तो आमचा सोयाबीनमध्येच निघून गेला
तो सोयाबीनमध्ये निघून गेला.
निघून गेला.
तरी तुम्ही सारखे याच्यातच धरू तुरीमध्ये ऐंशी हजार ऐंशी हजार कमी केले, दहा हजार अजून कमी केले, ऐंशी हजार झाले.
हो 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 हो
ऐंशी हजारातले वीस हजार खर्च येणारच नाही मला माहिती आहे तुरीचा, पण सरांनी ज्या पद्धतीनं करून घेण्याची जी पद्धत आहे तर ते ना नक्कीच आलाही असेल.
हो
तर वीस हजार जर कमी केले तर किती राहिले? साठ हजार.
साठ हजार.
तर साठ हजार जर मजूर न लावता किंवा कमी लावता जर तूर होत असेल तर शंभर टक्के तूर ही परवडणार पीक आहे. पण सरांनी ज्याप्रमाणे जैविकचा हातभार लावला, जर तसा केला तर सक्सेस आहे. किंवा तुम्ही बावीस टीनच्या सापच्या रेडोमिलच्या नादी लागले तर मला वाटतं तेवढ्या प्रमाणामध्ये नाही, खर्च जरी वाढला तरी हा, कारण की रेडोमिल जर या ठिकाणी टाकलं, माझ्या ठिकाणी टाकलं आणि या ठिकाणी बुरशी आहे तर रेडोमिल उचलून तर तिथे जाणारच नाही.
नाही येणार नाही येणार नाही हां, गुणवत्ता येणार नाही. हां, नाही जाणार, नाही जाणार.
पण मित्र बुरशी जी आहे, तर मित्र बुरशीला ज्यावेळेस तुम्ही खायला टाकता, हे पालापाचोळा टाकता, हे सगळं पडतंय, पाला पडतंय, कुजल्यानंतर ते ह्या पानाहून त्या पानावर, ह्या जमिनीहून त्या जमिनीवर, ह्या कणाकणातून वाढत वाढत जाऊन ज्यावेळेस त्याला पोषक वातावरण असतं, आर्द्रता असते, पाऊस पडलेला असतो, त्यावेळेस ही बुरशी तिथपर्यंत जाणार आहे आणि त्याला त्या बुरशीला मारणार आहे.
मित्र बुरशी वाढवली. हो हो
मग याचा अर्थ तुम्ही दुसऱ्याला कामाला लावलेलं आहे, बरोबर ना?
कामाला. हो हो
तर सरांनी ज्या प्रकारे जैविक बुरशीचा, मित्र बुरशीचा सहकार्य घेतलेलं आहे, तसं नक्कीच आपण घ्यावं आणि तूर पीक करावं अशी आपणास विनंती करतो. सरांनी फार छान माहिती आपल्याला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपण सगळे सगळ्यांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. सर धन्यवाद, राम राम.
राम राम.
यानंतर मला असं वाटतं एक प्रश्न आपण अगोदरच विचारला होता की तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारायला हरकत नाही, तर नक्कीच या या सर या.
हो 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 या.
तर आपल्याला कोणाला विचारायचं असेल तर हरकत नाही, आणि माझ्या मते बऱ्याचशा चर्चेमधूनच सुटले असतील, पण हा विचारा विचारा.
हो हो नाही नाही, असू द्या, विचारू द्या ना.
तर नमस्कार सर्वांना.
नमस्कार.
तर माझा प्रश्न असा आहे की प्रत्येक शेतकऱ्यांना, शेतकरी हा त्याचं नावाचे बळीराजा, म्हणजे मरण्यात पहिला क्रमांक त्याचा, कोणत्या ना कोणत्या कारणानं, म्हणजे श- व्यापाऱ्याकडून असेल किंवा शासनाकडून असेल किंवा निसर्गाकडून असेल.
हो
तर माझा असा एक प्रश्न आहे की बा तुरीवर पुन्हा परत पुढच्या वर्षी तुरीचं पीक जर घेतलं त्याच्यामध्ये काय उत्पन्नात फरक पडतो का? आणि सोयामध्ये सोयाबीन तुम्ही जे घेतलं ते सोयाबीनचं एकरी किती उत्पन्न आलं?
हां, तर तुमचा प्रश्न महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याच ठिकाणी पिकावर पीक एक घेतल्यामुळं प्रॉब्लेम येतात. ते कुठून येतात की जमिनीत ज्या वेगवेगळ्या बुरश्या वाढतात आणि त्या बुरशीजन्य रोगामुळं तेच पीक पुन्हा येत नाही, तेवढ्या उत्पादकतेनं येत नाही. परंतु या तुरीच्या शेताला तुम्ही तीन वर्षापर्यंत काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तीन वर्षापर्यंत तुम्ही कंटिन्यू करू शकता.
बरं.
तिसऱ्या वर्षानंतर मात्र तुम्हाला शेत दुसऱ्या प्लॉटवर तूर करावं लागेल. सोयाबीन आणि हे पाला, त्यांचा पाला पडून कार्बन वाढतो, ते ज्याची आवश्यकता फार आहे.
निस निसर्ग म्हणजे ते अंतर जागा जर बदलली तर, म्हणजे मध्ये दहा फुटाचं अंतर घेतलं, दुसऱ्या वर्षी पाच फुटावर अ, करून.
नाही, ते येणार नाही ना आपल्याला, म्हणजे एवढं ॲक्युरेसी समजणार नाही. ते पाला कुठं पडून जातो, त्यामुळं काय प्रॉब्लेम येणार नाही.
बरं, ओके सर, thank you.
हो,
आणि सोयाबीनचं उत्पन्न परत
सोयाबीनचं उत्पन्नामध्ये काहीच फरक पडत नाही, तो लवकर निघून जातो. तीन चार साडेतीन महिन्यामध्ये सोयाबीन निघून जातं.
एकरी उत्पन्न?
एकरी उत्पन्न आता इथं आम्हाला पाच क्विंटलपर्यंत एकरी आलेले, त्यामुळे वाढवू शकतं.
बरं.
आम्ही तुरीच्या बाजूला दोन फुटाचं दोन्हीकडून अंतर सोडल्यामुळे आमचे सोयाबीनचे तासं कमी पडले.
सगळ्यात महत्त्वाचं ते
हो
हां, कारण कारण कसं आहे, तुरीला हवा मिळण्यासाठी ऊन वारा मिळून त्याची वाढ चांगली व्हायला पाहिजे. आणि जर सोयाबीननं त्याला दाबलं तर ती नुसती काडी वर जाते आणि त्याला खालून फुटवे निघत नाही.
हो बरोबर बरोबर सर.
आपल्याला फुटवे तूर ह्या यात आम्ही मुख्य पीक तूर म्हणून घेतलेलं आहे, सोयाबीनकडे बघितलेलं नाही.
हो बरोबर sir. Okay, thank you sir.
Sir.
नमस्कार.
दुसरी गोष्ट काय माहिती का, तुम्ही ज्यावेळेस लागवड करता तर जर ट्रॅक्टरला पेरणी करणार जर असेल तर तुम्हाला दोन फुटाचं अंतर सोडू देत नाही, त्याचे ते नियोजनातच बसत नाही.
हो हो
तर तुम्हाला अगोदर सरांनी जसं केलं, अगोदर तुम्ही बेड केले, बेडवरती लागवड करून घेतली आणि मधला एक बेड मोडून त्या ठिकाणी मग पेरणी केली, तर
लागवड करून घ्यायची. हो
हो, बरोबर आहे.
हे सोयीचं विषय झाला.
हो,
पण तुम्ही जर पेरून जर समजा एका कप्प्यामध्ये तुरीचं तास पेरायचं तुम्हाला, तर ते जरा थोडं किचकटच विषय राहील.
अवघड आहे, अवघड.
तर तुम्ही अगोदर लागवड करून नंतरच ती पद्धत तुम्हाला
Thank you. हो, thank you thank you sir,
मधल्या पट्ट्यात
फायदेशीर होईल.
नमस्कार.
तर अजून का काही प्रश्न कारण की असतील तर नक्कीच आपण सरांना विचारू शकता, मला वाटतं नाही आहे. तर जेमतेम सगळ्यात सगळ्यात मोठा प्रश्न तुमचाही असेल आणि या सर्वांचाही होता की उबाळणं, तर उबाळण्यावरती जैविक बुरशीचा च हात तुम्हाला घ्यावा लागेल, त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
हो
बीज प्रक्रिया तुम्हाला करावंच लागेल.
करावं लागेल, बीज प्रक्रिया करावं लागेल.
आणि जूनमध्ये ज्यावेळेस झाडं चांगले उगले, जून ते जुलैचा पहिला पंधरवाडा, यामध्ये तुम्हाला चार लिटर बायोमिक्स किंवा दोन एक तीन चार लिटर ट्रायकोडर्मा असेल किंवा किंवा वापरलं मी, किंवा मग वेस्ट डिकम्पोजर पण चांगला आहे, तुमचं गोकृपा पण चांगलं आहे, जीवामृत पण चांगलं
हो, बायोमिक्स आणि ट्रायको ट्रायकोडर्मा. हा, वेट डिकम्पोजर, गोकृपा, जीवामृत वगैरे हे टाकून द्यायचं. हा,
सर, शेंडे फुडले नाहीच तर किती फरक पडेल उत्पन्नात?
आहे. नाही मग तुमचा इतक्या अंतरावर लावूच नका.
फळ वीस टक्के कमी होतं उत्पन्न, वीस टक्के कमी होतं.
हा, कारण की जर तुम्हाला दहा फुटावर लावायचे असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त शेंडे येतील त्यावेळेस ते अंतर जुळेल, पण शेंडे जर कट केले नाही तर मग त्याला फुटवेच येत नाही.
फुट येणार.
म्हणजे एका फुटव्याच्या एक शेंडा खुडला की याला दहा येणार आहे, मग दहाला जर दहा कट केले तर दहा गुणिले परत पाच पाच जरी धरले तर मग ते तेवढं वाढतं, नाही तर मग काय होतं ते असं वरती जातं आणि मग ते काही जमत नाही.
हा, वाढायला लागलं. डेरे डेरेदार झाड होण्यासाठी शेंडे खुडावं लागतात.
तुम्हाला शेंडे खुडणं झाले तरच अंतर वाढवा, नाहीतर मग आपली सभावना माहिती आपल्या याची कर्नाटकची पद्धत
हां
कर्नाटक
तीन फुटावर लागवड,
हां, हो
तीन फुटावरची
तीन सर तीन फुटावर लागवड,
हो,
एकरी पाच क्विंटल येत होत.
हा, आणि मग ते शेंडे खुडत नाही ना.
हा हा, नाही काहीच नाही करत ते.
हा, तर शेंडे खोडावंच लागतील सर, अंतर म्हणलं तर शेंडे खोडणे खोडणे.
सर, आणि ते बी जे आहे त्या तुरीचं तुरीचं जे बी आहे हे कोणत्या कंपनीचं घेतलं होतं किंवा दरवर्षी आपल्याला हिचं धरू शकतोत का?
हा बी हा
आणि धरलं तर तिला काय म्हणतात ते अ, चार दाण्याचे, हां, तर असं काय होतंय का?
क्रॉस पॉलिनेशन, हा
नाही, आता हे सीड प्लॉटच आहे, त्यामुळं याच्यातले सर सरळ वाण असतात हे तुरीचे किंवा सोयाबीनचे, त्यामुळं हे बियाणं म्हणून सुद्धा पुढच्या वर्षी वापरू शकता.
बरोबर.
फक्त ह्याला सॉर्टिंग आणि स्वच्छता ही महत्त्वाची आहे.
तर सर आपण फार चांगला प्लॉट शेतकऱ्यांना दाखवला. मेन म्हणजे बेडवरती हा प्लॉट अति पावसाच्या भागामध्ये आणि चिबडच्या याच्यामध्ये एकही झाड उभारलेलं दिसतं का कोणाला?
ते महत्त्वाचं. बरोबर बरोबर. हां, नाही नाही.
एकही झाड उभारलेलं नाही. आणि हा सगळा सर्व जो प्रकार आहे हा कष्टाचा आणि त्यांच्या माहितीचा हा प्रकार आहे, कारण की जैविक बुरशीची साथ त्यांनी घेतल्यामुळेच हा शक्य झालेला आहे. अंतर भरपूर दिलेलं आहे त्याच्यामुळे शक्य झालेलं आहे. तर नक्कीच सर आपल्याला शेवटला काय मेसेज द्यायचा आहे?
तर सर्वांनी जर तूर करायची, सर्व पिकामध्ये कसं उत्पन्न च्या कम्पेअर केलं तर खर्च खूप वाढलेला आहे. तर ह्या तुरीचा जर हिशोब केला तर खर्च फार कमी आहे आणि कडधान्याला वाव आहे. तुरीला भारतामध्ये खूप मागणी आहे, आयात करावं लागते, त्यामुळं तुरीचे भाव कधी कमी होणार नाहीत. त्यामुळं भावाच्या बाबतीत बिनधास्त राहायचं, उत्पन्नाच्या बाबतीत नवीन व्हरायटी आणि नवीन पद्धती अडॉप्ट करून जर तुम्ही तूर केली तर तुम कापसापेक्षा किंवा इतर पिकाला सुद्धा मागे टाकू शकता, अशी ही ताकद ह्या तुरीमध्ये आलेली आहे. ह्या काही व्हरायटी आता विद्यापीठानं ज्या दिलेल्या आहेत त्या खरोखरच शेतकऱ्याच्या फायदेमंद आहेत, तर त्या तुम्ही सगळ्यांनी लावाव्या अशी माझी विनंती आहे.
नक्की सर, नक्की सर, फार चांगली माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.
आपले सर्वांचेही धन्यवाद.
<laughs> राम राम.
राम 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 राम.